हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर बघू शकता तुम्ही, मी इथं काय घेतलेलं आहे तर कटोऱ्या. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई कटोरीला पुढून टोक जास्त येते किंवा पुढून टोक जास्त का येतं. तर म्हटलं चला आज आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवू. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, एकदम युजफुल व्हिडिओ आहे. आवडल्यास लाईकही करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. इथं बघू शकता मी दोन कटोऱ्या घेतलेल्या आहेत. तर कट जर तुमच्या कटोरीला जास्त टोक येत असेल तर हा तुम्ही तुमच्या जी कटिंग असती ही कटिंग जी आहे ना ती प्रत्येक जणांची वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची असते. तर मग त्यावेळेस आहे ना तुमची कटोरी जर जास्त त्रिकोणीमध्ये कट केलेली असेल तर तो एक मेन पॉईंट आहे की जेणेकरून तुमच्या कटोरीला जास्त असं टोकपणा हा जास्त येतो. कोणाची कटोरी गोल आकारामध्ये असते बघा, आपली कटिंग जी आहे ती एकदम गोल आकारामध्ये आहे. तर मग ही कटोरी जी आहे ना हिच्यामध्ये शक्यतो टोक वगैरे अजिबात जास्त निघत नाही, कारण की तुम्ही बघू शकता ही गोल आकारामध्ये कटिंग केलेली आहे. पण बऱ्याच मैत्रिणींची कटिंग ही त्रिकोणी असते बघा, इकडनंही जास्त त्रिकोण, इकडनंही जास्त त्रिकोण आणि तर खाली पण जास्त त्रिकोण असतो. त्याने काय होतं तर तो आकार जो आहे ना तो जास्त असा काट आपला जसं काटकोन तयार होतो त्याच पद्धतीने हा तयार होतो. त्याच्यामुळं इथं कटोरीचा टोक जास्त निघतं. दुसरा पॉईंट म्हणजे जर तुमची कटोरीची जे तुमची टक्स लाईन जी आहे ही उभी ती जर जास्त उंच घेतलेली असेल तर त्यावेळेससुद्धा कटोरीला टोक हे जास्त येतं. तिसरा पॉईंट, आडवा टक्स जर तुम्ही चुकीचा घेतलेला असेल, जर जास्त प्रमा म्हणजे ज्याचं जी साईज आहे त्या साईजनुसार आडवा टक्स घेतलेला नसेल तर तुम्हाला इथे लगेच त्रिकोण हा जास्त जाणवतो आणि त्यामुळं कटोरीचं टोक जे आहे ते जास्त त्रिकोण दिसतं आणि जास्त टोकदार कटोरी ही दिसते. आणि त्यावेळेस आहे ना मग असं काहींना आवडत नाही. तर त्यावेळेस तुम्हाला आता काय करायचं आहे ते सांगते मी. कटिंग आपण कटिंग जाऊ द्या, आता <clears throat> cutting जे आपण पद्धतीने तुम्ही करत असाल त्या पद्धतीने कटिंग केल्यानंतरही जर तुमचं टोक येत असेल तर तुम्ही इथं मी दोन कटोऱ्या घेतल्या आहे. दोन्ही कटोऱ्यांचे मी तुम्हाला टोक कशा पद्धतीने कटोरी तयार होते मी ते सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी इथं पाहू शकता एक अस्तरचे दोन तुकडे घेतले, दोन कटोऱ्या घेतलेल्या आहेत, तुकडे नाही घेतले तर कटोरी कट करून घेतलेली आहे. आता आपण इथं सगळ्यात पहिलं टक्स किती घ्यायचा. आता मी हे पॅटर्न जे आहे ते अडोतीस साईजचं, तुम्ही बघितलं अडोतीस साईजचं कटिंग केलेलं आहे. तर मी इथं काय करणार आहे, सगळ्यात पहिलं जो आडवा टक्स आहे तो सव्वा दोन इंचाचा घेणार. मी दोन्ही कटोऱ्यांचं तुम्हाला माप सांगते. मी इथं दीड इंच घेते, चला दीड इंच घेते आणि काय प्रॉब्लेम येतो तो तुम्हाला समजन. त्याच्यानंतर उभा टक्स मी हा अडीच इंच घेते, बरोबर अडीच इंच घेते. आता इथं लाइनिंग ओढते आणि टक्स मारून बघू आपण ह्या कटोरीचा टक्स कसा येतो म्हणून बघू. काय चूक केल्यावर आपण कशा पद्धतीने टक्स येतो हे तुम्हाला बघायला भेटन. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा.
इथे तुम्ही पहा, धागा लावलेला नव्हता तर मी धागा लावून घेतला. आता इथे बघा, जो आपण टक्स घेतला तो दीड इंच आणि उभा घेतला तो अडीच इंच. या पद्धतीचा जर टक्स घेतला तर आपण तो करून बघू कशा पद्धतीने येतो म्हणून. आता तुम्ही इथं बघू शकता, आता ह्या कटोरीचा आपण टक्स लाईन बघू कशा पद्धतीने येते. तर तुम्ही पाहू शकता किती टोकदार ही कटोरी आलेली आहे. आता दुसरी लाइनिंगवर आपण कटोरी घेऊन बघू. ही एक कटोरी तर आपली झाली, ज्या पद्धतीने हा टक्स आलेला आहे. आणि इथं तिसरा पॉइंट अजून सांगते मी तुम्हाला, तुम्ही जो टक्स मारता ना इथं, तो आपण डायरेक्ट असा सरळ लाईन मारतो, त्यामुळे इथं हा प्रॉब्लेम मेन पण तयार होतो. जर तुमची कटिंग कशी असेल आणि तुम्हाला परफेक्ट बसत असेल तर तुम्हाला इथं काय ट्रिक्स यूज करायची ते सांगते मी. इथं ज्यावेळेस तुम्ही ही टिप मारता ना, ती आता ही आपली जशी कटोरी, हिच्यापेक्षा ही कटोरी छान येणार. मी सांगते तुम्हाला कटोरीला मेन टक्स कसा मारायचा म्हणून. आता इथे बघा, ही कटोरी घेतली, हिचाही मी टक्स लाईन कशा पद्धतीने मारते ते बघा. आपण हा जर आडवा टक्स दीड इंच घेतला ना, हा साईजनुसार असतो. बऱ्याच मैत्रिणी प्रत्येक वेळेस दीडच इंचाचा टक्स घेतात, उभा टक्स सुद्धा अडीच इंचाचाच घेतात, त्याच्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम येतो. आता इथे मी घेते सव्वा इंच आडवा टक्स, मी घेते सव्वा इंच, उभा टक्स घेते मी पावणे तीन इंच. अडोतीस साईज आहे तर मी इथं टक्स घेते पावणे तीन इंच उभा टक्स आणि ही लाईन इथे ओढून घेते बघा या पद्धतीने. आता मी याला टक्स कसा मारणार, ज्यावेळेस हा टक्स मारतो त्यावेळेस ही लाईन अशा पद्धतीने गोल आकारामध्ये आपल्याला इथे द्यायचा आहे. असा गोल आकारामध्ये हा राऊंड शेप द्यायचा आहे. मी तुम्हाला ट-, टीप मारल्यानंतर दाखवते, किंवा तुम्ही वरतून पण मारू शकतात. हे बघा, सरळ टीप अशी सरळ खाली येऊन मी टीप मारल्यावर दाखवते, जेणेकरून तुमच्या कटोरीला अजिबात टोक येणार नाही. जोही तुमचा प्रॉब्लेम आहे तो अजिबात येणार नाही आणि कटोरीला, अ, अशी टोकदार कटोरी अजिबात बनणार नाही. बघा आता हे कट करून टाकायचं. बघू शकता तुम्ही ही कटोरी आणि ही कटोरी बघा या पद्धतीने अशी टोक कटोरी जर घेतली तर हिला अजिबात असं टोक ह्या कटोरीसारखं आलेलं नाहीये. तर बघू शकता. आणि ही ज्यावेळेस तुम्ही हा टक्स मारता दीड इंचाचा त्यावेळेस ही अशी जास्त त्रिकोण तयार होऊन जातो. आता ह्या एकच कटोऱ्या आहेत, पण तुम्ही याच्यामधलं हे बघू शकता कोणची कटोरी परफेक्ट आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची कटोरी कशा पद्धतीने येते ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. तर ही कटोरी आपली परफेक्ट आहे. ही कटोरी अजिबात तुमची टोकदार बनणार नाही आणि जास्त चपटी पण बनणार नाही, एकदम अशी परफेक्ट अशी अंगावरती बसते. नक्की ट्राय करून बघा. हा टक्स मारून बघा तुम्हाला कसा बसतो. मी माझ्या व्हिडिओत सांगत असते प्रत्येक वेळेस कटिंगमध्ये की टक्स हा कसा मारायचा आहे म्हणून, आडवा टक्स किती घ्यायचा, उभा टक्स कसा घ्यायचा ते सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते. तर तुम्ही नक्की त्या टिप्स फॉलो करा आणि मग कटिंगमध्ये चेंज बघा. जर तुम्हाला वाटते माझ्या कटोरीला तरी पण लय टोक येतंय, तर इथे एक आयडिया यूज करायची. या पद्धतीने टोक धरायचं आणि इथून एक लाइनिंग एकदम कडेकडेने टीप मारायची आणि हे जे टोक असतं इथं ह्याला दाबून घ्यायचं पाव इंचाने आणि पुन्हा कडेने टीप मारायची. हे बघा, हे जे टोक आहे ना हे मी दाबून घेतलं. त्याच्यानंतर ही आपली एकदम जशी आपण डबल कटोरीला टीप मारतो ना त्या पद्धतीने हे तयार होतं. तर याने सुद्धा आपल्या कटोरीला अजिबात टोक हे दिसत नाही. तुम्ही ही ट्रिक्स ह्या कटोरीमध्ये पण यूज करू शकता आणि अशा पद्धतीने जर तुमची कटोरी येत असेल टोकदार तुमच्या कटिंग मुळे तर तुम्ही या पद्धतीने हे करू शकतात. बऱ्याच मैत्रिणीचे टोकदार येतात पण कटिंग ही छान असते किंवा ब्लाऊज हे छान बसतात, तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक्स यूज करू शकता. किंवा इस्त्री घ्यायची, इस्त्रीने जर टोक निघत असेल तर इस्त्रीने याच्यावरती थोडंसं प्रेस करायचं आणि प्रेस केल्यामुळं काय होतं, हे टोक जे आहे ते एकदम नरम होतं, म्हणजे हे जे आहे नरम कपडा पडतो आणि त्यामुळे सुद्धा ते टोक हे होऊन जातं. बऱ्याच वेळेस नवीन कपडा असतो, कडक कपडा असतो, तर त्याला सुद्धा टोक हे येतातच, पण बऱ्याच ताईंना हे समजत नाही. मग आपण एकदा लूज कपडा असेल तर त्याला टोकदार असं येत नाही कटोरीला, तर ज्यावेळेस कडक कपडा असेल त्यावेळेस सुद्धा हे टोक येतात, त्याच्यामुळे एवढं हे नाही. तर तुम्ही या पद्धतीने ही ट्रिक्स यूज करू शकतात. मी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल, युजफुल थोडा जरी वाटला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.